मुंबईकरांकरताय, कारण मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली जाते. नवं धोरण आणलेलं आहे मोटरमन संदर्भात आणि याच धोरणाविरोधात मोटरमन आंदोलनाच्या तयारीत सुद्धा दिसत आहेत. जादा काम करण्यास मोटरमनचा विरोध आहे. जादा कामास नकार दिल्यानं लोकलच्या फेऱ्यांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्याच विषयी अधिक माहिती घेण्याकरता थेट जाऊया आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांच्याकडे. मीनाक्षी, काय नेमकं चाललंय मोटरमनच्या या संघटनेमध्ये, काय नेमकी चर्चा सुरू आहे? कारण या सगळ्या निर्णयाचा फटका मात्र सामान्य नागरिकांना बसणार असल्याचं म्हटलं जात आहे.
नक्कीच लागवी, आपण पाहतोय की मोटरमॅन यांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे. आज उद्यामध्ये हे आंदोलन कधीही होऊ शकतं आणि त्यामुळे आपण पाहतोय की railway सेवेवरती याचा मोठा फटका बसू शकतो, कारण मध्य रेल्वेची सेवा जी आहे कधीही विस्कळीत होऊ शकते. खरं पाहायला गेलं तर नवीन धोरणं ज्या आहेत यांच्या विरोधात हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, कारण ज्या पद्धतीत आपण पाहतोय की मध्य रेल्वेच्या प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन आहे. मात्र सध्या आपण पाहिलं तर डी आर एम आणि जे मोटरमॅन आहेत यांच्यात अद्यापही बैठक जी आहे ती सुरू आहे. सध्या या आंदोलनाच्या विषयी कोणतीही पावलं जी आहेत ती उचलण्यात आलेली नाहीये, नुसती आंदोलनाची हाक जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळे एकूणच सध्या नेमक्या त्यांच्या काय काय मागण्या आहेत आणि प्रशासनाकडनं नेमकी काय भूमिका घेतली जाते यावरती अवलंबून आहे. पण मात्र जर आज उद्यामध्ये कोणत्याही क्षणी मोटरमॅन आणि त्यांच्यासोबत असलेले जे गार्ड आहेत म्हणजेच वर्किंग जी कमिटी आहे यांच्यामध्ये असलेली जी जी माणसं आहेत आणि वेगवेगळी जी कमिटी आहे, वेगवेगळी संघटना आहे मोटरमॅनची, हे सगळेच एकत्रित येऊन हे आंदोलन करणार आहे. त्यामुळे एकूणच आपण पाहतोय की जादा लोकल्स फेऱ्या ज्या धावत आहेत याच्यावरती मोठा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे कुठेतरी आपण पाहतोय की सर्वसामान्य म्हणजेच लाखोच्या संख्येने दररोज लोकलनी प्रवास करणारे जी मुंबईकर आहेत किंवा मग सर्वसामान्य आहेत यांना कुठेतरी याचा त्रास होऊ शकतो. अद्याप तरी यावरती कोणत्याही प्रकारचा निर् निर्णय जो आहे तो झालेला नाहीये, पण मात्र आंदोलनाची हाक जी आहे ती मोटर मोटरमॅन्सनी दिलेली आहे. लागवी.
निश्चित धन्यवाद मीनाक्षी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती करता.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.